मोदी साहेब, शेतकऱ्यांनी साथ दिली, आता शब्द पाळा. कर्जमाफी, सोयाबीनला सहा हजार हमीभाव आणि भावांतराची तातडीने अंमलबजावणी करा. संपूर्ण कर्जमाफी करू, सोयाबीनला सहा हजार हमीभाव देऊ, भावांतर योजना राबवू, शेतकरी सन्मान योजनेचा निधी बारा हजारावरून पंधरा हजार रुपये करू, लाडक्या बहिणीला पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ आणि पंचेचाळीस हजार गावामध्ये पांदन रस्ते बांधू, असे अनेक आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी दिल्यानंतर शेतकऱ्यांनी महायुतीला सत्ता दिली. आता शेतकऱ्यांना दिलेले वचन पूर्ण करण्याची वेळ पंतप्रधान मोदीसह महायुतीची आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, आता मुख्यमंत्रीपदाकडे नजरा, भाजपकडून हालचालींना वेग. शिवसेनेच्या सर्व आमदारांची मुंबईत ताजलँड हॉटेलमध्ये बैठक होणार आहे. या बैठकीला सर्व नवनिर्वाचित उमेदवार उपस्थित राहणार आहेत. सकाळी साडे अकरा वाजता ही बैठक होणार आहे. या बैठकीत शिवसेना विधिमंडळ गटनेता निवडला जाणार आहे. शिवसेना विधिमंडळ गटनेता निवडीनंतर नवनियुक्त गटनेता सत्तास्थापनेसाठी राज्यपालाकडे निवेदन प्रस्ताव सादर करणार असल्याची माहिती आहे. वंचितच्या उमेदवारीचा काँग्रेसला फटका, पुन्हा मतविभाजन. नव्या सरकारचा सोमवारी वानखेडे स्टेडियमवर शपथविधी. महाराष्ट्र विधानसभेची सव्वीस नोव्हेंबर रोजी मुदत संपत असल्याने त्यापूर्वी नवे सरकार स्थापन करणे गरजेचे असल्याने भाजपकडून येत्या अठ्ठेचाळीस तासात नवे सरकार बनवण्याची तयारी सुरू असल्याची माहिती आहे. नवे सरकार भाजपच्या नेतृत्वाखाली स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती सोमवार पंचवीस नोव्हेंबर रोजी वानखेडे स्टेडियमवर नव्या सरकारचा शपथविधी होणार असल्याचे कळते. सर्वोच्च न्यायालयाच्या समितीने कृषी संकटाबाबत चिंता व्यक्त केली आहे. एम एस पीची कायदेशीर हमी आवश्यक. महिला, शेतकरी, ओबीसी महाराष्ट्राच्या निवडणुकीत महायुतीच्या विजयाचे प्रमुख फॅक्टर, शेतकऱ्यांचे समर्थन मिळाले. लाटेपेक्षा सुनामी आली. हा निकाल अनाकलनीय, यामागचे गुपित शोधावे लागेल, उद्धव ठाकरे यांचे मत. कृषी अवजारावरील जीएसटी कर रद्द करा. कृषी क्षेत्रात मजुरांच्या उपलब्धतेची समस्या दिवसेंदिवस अधिक गंभीर होत चालली आहे. त्याची दखल घेत कृषी यांत्रिकीकरणाला प्रोत्साहन मिळावे याकरिता कृषी अवजारावरील जीएसटी रद्द करावा अशी मागणी प्रयोगशील शेतकरी रवींद्र मेटकर यांनी केली आहे. महायुतीच्या सर्व आमदारांना मुंबईत बोलावले, मुख्यमंत्र्यांच्या नावावर आज निर्णय.
लाडक्या बहिणीचा आशीर्वाद महायुतीला. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला जो घवघवीत यशाचा कोल मिळाला त्यात लाडक्या बहिणीचा आशीर्वाद मोलाचा ठरला आहे. या योजनेवरून विरोधकांनी टीका केली. शेतीसाठी पुरेसा वीज पुरवठा द्या. खरीपातील कपाशी, तूर तसेच रब्बी हंगामातील गहू, हरभरा पिकांना पाणी देण्याची गरज आहे. परंतु सध्या कृषी पंपांना पुरेसा वीज पुरवठा होत नसल्याने दोन्ही हंगामातील पिके धोक्यात आली आहेत. खरीपात राष्ट्रीयकृत बँकेकडून पंचावन्न टक्के पीक कर्ज वाटप. जिल्ह्यात सर्वाधिक शाखा असलेल्या राष्ट्रीयकृत बँकांनी केवळ पंचावन्न टक्केच पीक कर्ज वाटप केले आहे. जिल्ह्यात मध्यवर्ती सहकारी बँकेने एकशे पाच टक्के तर ग्रामीण बँकेने नव्याण्णव टक्के पीक कर्ज वाटप केले आहे. कांदा भाव स्थिर. कांद्याच्या सरासरी भावात नरमाई कायम आहे. कांद्याच्या भावात चढ उतार मागील पंधरा दिवसापासून वाढले. देशातील बाजारात कांद्याची आवक कमी आहे, पण सरकार मोठ्या बाजारांमध्ये कांदा भाव कमी करण्यासाठी विक्री करत आहे. कापसात नरमाई. देशातील बाजारात कापसावरील दबाव कायम आहे. कापसाला आजही देशातील बाजारात सहा हजार सातशे रुपये ते सात हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळाला. सोयाबीन दबावातच. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी प्रति क्विंटल चार हजार ते चार हजार दोनशे रुपयाचा भाव मिळत आहे. तर प्रक्रिया प्लांट्सनी आपले खरेदी भाव चार हजार चारशे ते चार हजार साडेचारशे रुपयाच्या दरम्यान काढले होते. गव्हाचे भाव तेजीतच. देशातील बाजारात गव्हाचे भाव मागील काही दिवसापासून स्थिरावले आहेत. गव्हाला सध्या सणांची मागणी आहे. गेल्या हंगामात देशात गव्हाचे उत्पादन घटले होते. तसेच सरकारकडे गव्हाचा स्टॉक कमी आहे. बाजारातील गव्हाची आवकही कमी आहे. त्यामुळे गव्हाचे भाव स्थिर आहेत. बाजारातील गव्हाची आवकही कमी आहे. त्यामुळे गव्हाचे भाव स्थिर आहेत. सध्या गव्हाला प्रति क्विंटल दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयाच्या दरम्यान आहेत. ऐन रब्बी पेरणीच्या काळात गव्हाचे भाव चांगले असल्याने पेरा वाढू शकतो. सोयाबीन खरेदीला धाराशिवमध्ये वेग. बारदान्याच्या तुटवड्याअभावी सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू होण्यास विलंब झाला. त्या अडचणी आता दूर केल्या आहेत. खरेदीलाही मोठी गती आली आहे. हमी भावाप्रमाणे तीन कोटी नऊ लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर चार दिवसाच्या आत रक्कम जमा केली जाणार आहे. आता शेतकऱ्यांचा रब्बी हंगाम सुरू होत आहे. त्यामुळे शासनाने खताच्या किमती कमी करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे.
जिल्ह्यातील जारमधील पाणी गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह कायम. शहरासह आता ग्रामीण भागात जारच्या पाण्याला मागणी वाढल्याने ठिकठिकाणी पाणी विक्रीचे उद्योग सुरू झाले आहेत. शुद्ध केलेले थंड पाणी विकले जात असले तरी त्यातील बहुतांश विक्रेत्याकडे पाणी परवानाच नसल्याचे आढळले. त्यामुळे या पाणी उद्योगाची तपासणी करण्याची मोहीम अन्न व औषध प्रशासनाने हाती घेतली पाहिजे, अशी मागणी जनतेकडून जोर धरत आहे.